You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सध्या मुस्लिम समाजाचा पवित्र असा रमजानचा महिना सुरू असून या महिन्यात मुस्लिम समाज बांधव मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने रोजा अर्थात उपवास ठेवतात. रमजान महिन्यात उपवास ठेवल्याने आत्म्याची शुद्धी होऊन पुण्यलाभ मिळते आणि आयुष्याचे सार्थक होते. पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर शेवगाव येथील अरफात आयाज शेख आणि साद आयाज शेख या दोन चिमुकल्या भावांनी आयुष्यातला पहिला रोजा पूर्ण करून बालवयातच आपल्या आयुष्याचे सार्थक केले. या दोन्ही मुलांनी 16 तासांचे उपवास पूर्ण केले. त्यामुळे या चिमुकल्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Bureau report, ATV news, Shevgaon.